Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि तुम्ही सगळे सुखी आनंदी राहोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला असा आहे की बघा, आपण संसारिक माणसं आहोत, बरेच अडचणी असतात आणि सगळेच आपले स्वामी सेवा करत असतात. बऱ्याच महिला माझ्या संकल्पयुक्त सेवा करत असतात. ही सेवा झाली ताई ती करते, पण तरीही देखील माझ्या प्रश्नांचं उत्तर मला मिळत नाही किंवा माझी सेवा जी असते ती फलित जात नाही आहे. बऱ्याच माझ्या ज्या महिला असतात त्यांची तळमळ चालू असते कुठेतरी आणि आपल्या घरात वाद विवाद होत असतात, नवरा ऐकत नाही, मुलं ऐकत नाही, बऱ्याचशा गोष्टी या घडत असतात. संसार म्हटलं की ह्या गोष्टी येत असतात आणि जिद्दी स्वभाव, हट्टी स्वभाव आहे. तर काय करू ताई, सेवा करून करून थकलोय. तर अशा वेळेस तुम्हाला एक मी सेवा सांगणार आहे आणि ही सेवा नक्कीच करून बघा. ही सेवा जी आहे ती शंभर टक्के काम करणारी आहे आणि नक्कीच करून बघा. गुरुमाऊलींनी दिलेली आहे सेवा आणि प्रचिती आलेली आहे. तो अनुभव मी शेवट लास्टला मी तुम्हाला सांगेल, पण म्हणजे थोडक्यातच सांगेल, नाहीतर आपला व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर तुम्हाला सेवा अगोदर सांगते मी, सेवा काय करायची आपल्याला ती समजून घ्या आधी. तर सेवा ही संकल्पयुक्त केली तरीही चालेल किंवा नाही संकल्प केला तुम्ही तरी देखील चालेल. तर बिना संकल्पयुक्त सुद्धा करू शकतात. तुम्हाला जेवढे दिवस तुम्ही करायची असेल तेवढे दिवस फरक वाटतो तोपर्यंत तुम्ही करू शकतात. तर सेवा कुठली करायची, तर ही सेवा सगळ्यात आधी सांगेल की तुमचं काम होतच नाहीये, खूप सेवा केल्या काम होत नाही, काहीतरी अडलेले कामं किंवा तुमच्या घरात रागीटपणा खूप आहे, मुलं ऐकत नाही, नवरा ऐकत नाही, मुलगी ऐकत नाही, अशा गोष्टी जर घडत असतील तुमच्या घरात किंवा वादविवाद होत असतात आपल्या घरामध्ये, सतत कटकटी आहेत आणि कंटाळा आलेला आहे, आता नको नको वाटतंय, तर त्यावेळेस तुम्हाला ही सेवा करून तुमचं नक्कीच काम होईल. किंवा तुमच्या मनासारखे काही प्रश्न असतील, पर्सनल तुमचे प्रश्न असतील, ते तुम्हाला सोडवायचे असतील तरी देखील ही सेवा तुम्हाला चालू शकते. तर तुम्हाला सांगेल की आपल्याला सेवा काय करायची आहे. तर तुम्हाला सांगू का, स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणामध्ये जेवढी शक्ती आहे, जेव्हा कोणतीच सेवा कोणतीही सेवा फलित जात नाही तेव्हा महाराजांचं नामस्मरण जे असतं त्या सेवेने सगळे प्रश्न सुटत असतात आणि तीच सेवा आपल्याला करायची आहे. तर आता ती सेवा कशी करायची मी सांगेल. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र जो आहे महाराजांचा तो आपण घ्यायचा आहे. तो घेतला तरी चालेल किंवा ओम स्वामी समर्थ हा घेतला तरीही चालेल. कुठलाही एक मंत्र तुम्ही घ्या याच्यातला. आणि नंतर आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प करायचा असेल तर संकल्प करू शकतात. ज्यांना कोणाला दिलेली होती सेवा त्यांनी एक्केचाळीस दिवसाचा संकल्प करून ही सेवा केलेली होती.
तसं देखील तुम्ही करू शकतात किंवा मग आपण बिना संकल्प देखील ही सेवा करू शकतो. आता तुम्हाला काय करायचं आहे तर विभूती जी आहे, आपण आता विभूतीची सेवा म्हणजे अगरबत्ती ज्या असतात किंवा कोणी उदबत्त्या बोलत असतं, कोणी अगरबत्त्या बोलत असतं. आता माझी भाषा जशी आहे ते माझ्या तोंडात येत असतात शब्द, मी खानदेशी आहे त्यामुळे माझे जे शब्द आहेत ते तोंडात येत असतात आणि मी त्या पद्धतीने बोलत असते, तर क्षमा असावी माझे शब्द तुम्हाला समजत नसतील तर. तर अगरबत्ती ज्या असतात आपल्या किंवा उदबत्ती ज्या असतात त्या आपल्या केंद्रातल्या आणल्या तर अतिउत्तम, कारण उदबत्ती किंवा अगरबत्ती ज्या असतात केंद्रातल्या ह्या पंचगव्यापासून बनलेल्या असतात आणि याचा वापर कसा करायचा आहे ते मी पुढे सांगणारच आहे तुम्हाला. त्यामुळे आपण केंद्रातल्या ज्या उदबत्ती असतात त्या आणल्या तर अतिशय उत्तम, त्याच आणा असं मी तुम्हाला सांगेल. ही सेवा करायला जेव्हा पण तुम्ही बसणार आहे त्या उदबत्त्या तुम्हाला वापरायच्या आहेत. त्या उदबत्त्या आणा, दोन अगरबत्त्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. देवघरासमोर बसायचं आहे. बसल्यानंतर तुम्हाला संकल्प करू शकतात, नाही संकल्प केला तरीही चालेल. आणि उदबत्ती अशी ठेवायची आहे की खाली डिश ठेवा, डिशमध्ये जी रक्षा पडेल ती त्या डिशमध्येच पडायला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला उदबत्ती ठेवायची आहे. प्रज्वलित केल्यानंतर ती उदबत्ती जोपर्यंत प्रज्वलित आहे, जळत आहे, तोपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला सांगेल, जप करत असताना फक्त स्वामी, तुम्ही आणि बस नामस्मरण एवढंच तुम्हाला करायचं आहे. मनापासून तुम्हाला सेवा करायची. असं नाही की तुम्ही सेवा करायला बसलेत आणि मग माझं गॅसवर भाजीच ठेवली आहे आणि का रे का आरोळ्या मारतोय आणि मग तिकडे तुम्ही बघाल, या गोष्टी करू नका. तुम्हाला जर फळ हवं आहे तुमच्या सेवेचं किंवा तुमच्या जे पण तुम्हाला काही पाहिजे आहे किंवा सगळं काही तुम्हाला वाटतं की होतच नाही आणि व्हायला पाहिजे, तर तुम्हाला या गोष्टी कराव्याच लागतील. एका ठिकाणी एक चित्त लावून तुम्हाला बसायचं आहे आणि एक चित्ताने तुम्हाला महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण मनापासून, हृदयापासून एका ठिकाणी बसून मन इकडे तिकडे भरकटू द्यायचं नाहीये. कितीही भरकटतं आपलं मन, भरकटतं, आपण संसारिक माणसं आहे, तरीही तिथून उठायचं नाही, मन कुठे जाऊ द्यायचं नाही. फक्त आपलं नामस्मरण, नामस्मरण आणि नामस्मरण करायचंय. उदबत्ती संपते तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. एका ठिकाणी मन ठेवून आतुरतेने महाराजांचं नामस्मरण करा आणि जी रक्षा पडणार आहे आपली, त्या रक्षाचा वापर आता आपल्याला करायचा आहे. तो रक्षा जी असेल, तुमच्या घरातील व्यक्ती जर भांडणं होत असतील वारंवार किंवा एखादी व्यक्ती चिडचिड करत असतील तर त्याच्या कपाळी थोडी रक्षा लावा किंवा त्यांना जेवणातून किंवा बिलकुल थोडीशी रक्षा जी असते ती तुम्ही जेवणातून द्या, कशातूनही द्या, पाण्यातून दिलं तरीही चालेल किंवा नवरा व्यसनी असेल तरीही तुम्ही दिलं तरीही चालेल. बाहेर काही म्हणजे ऐकत नाही, बाहेर काहीतरी त्याचं लफडं असेल किंवा अशा गोष्टी असतात, बऱ्याच महिलांचे प्रॉब्लेम असतात, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ही म्हणजे सेवा करू शकता. फक्त तुम्हाला सांगेल, सेवा करत असताना तुमचं मन स्थिर ठेवायचं आहे. तिथे देवघरासमोर बसून तुम्हाला एका ठिकाणी एका चित्ताने तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. दोन फक्त अगरबत्ती लावायच्या, लावल्यानंतर संपतात तोपर्यंत तुम्हाला वीस मिनिटं देखील लागू शकतात, पंचवीस मिनिटं सुद्धा लागू शकतात. तेवढा वेळ तुम्ही, तेवढा कालावधी फक्त महाराज आणि तुम्ही, बाकी काहीच नाही. महाराजांच्या नामस्मरणाने मोठ्या मोठ्या समस्या ज्या असतात त्या मार्गी लागत असतात. तर नक्कीच तुम्ही जर सेवा मनापासून केली तर नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. तुम्ही जर नाही केलं मनापासून, तुम्ही इकडे तिकडे मन भरकटलं तर तुम्हाला त्याचं फलप्राप्ती मिळणार नाही. मी आत्ताच सांगून देते तुम्हाला. तर या पद्धतीने तुम्हाला रक्षा पाडून ही जी सेवा आहे ही करायची आहे. संकल्पयुक्त केला केली तरी चालेल, बिना संकल्पयुक्त केली तरीही चालेल, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे. जे तुमची समस्या सुटतच नाही कुठल्याही बाबतीत, तर ही सेवा केली त्यानंतर नक्कीच तुमचे प्रश्न मार्गी लागतील. तर आता जो अनुभव होता तो होता एका आजोबांचा अनुभव आहे. त्यांचं जे सत्संग असतात, आपले गुरुमाऊली सत्संग घेत असतात बरोबर, तिथे त्यांनी प्रश्न विचारला होता. त्यांचा नातू हरवला होता. त्या आजोबांना कुणीही नव्हतं बिलकुल, म्हणजे त्याचे मुलं सुनं ते सगळे वारलेले होते आणि एकच नातू त्यांना उरलेला होता. तेव्हा गुरुमाऊलींच्या जवळ आजोबा गेले आणि त्यांना त्यांनी प्रश्न मांडला की माझा नातू हरवलेला आहे, तर मला आता मी काय करू, मला समजत नाहीये. तेव्हा गुरुमाऊलींनी त्यांना ही जी आहे ही सेवा दिली होती, एक्केचाळीस दिवसाची सेवा दिली होती आजोबांना. आणि ज्या चिठ्ठ्या असतात बघा, आपला हरवलेला आहे कुठे मिळाला तर सापडा म्हणून, अशा काहीतरी पॅम्पलेट बनवले आणि ते वाटत वाटत घरी जा असं बोलले ते गुरुमाऊली. ते आजोबा ते पॅम्पलेट वाटत वाटत आपल्या घरी गेले आणि शेवटी एकच पॅम्पलेट उरलं आणि ते त्यांनी आपल्या घरात ठेवलं, जी चिठ्ठी असते ती छापलेली. आणि नंतर मग ती सेवा चालू केली. घरी गेल्यानंतर एक्केचाळीस दिवसाची सेवा झाली. एक्केचाळीसाव्या दिवशी हीच सेवा त्यांनी केली होती आणि एक्केचाळीसाव्या दिवशी रात्रीच्या वेळेस जेव्हा सेवा झाली एक्केचाळीस दिवसाची, त्या दिवशी रात्री नातू दरवाजा अचानक खटखटला आणि नातू आला. आणि नातू आल्यानंतर आजोबांना खूप आनंद झाला की खरंच महाराजांची सेवा केल्यानंतर माझा नातू घरी आला. ती सेवा गुरुमाऊलींनी त्यांना दिली होती. सत्संग भरतो ना आपला गुरुमाऊलींचा तिथे, तर त्या मेळाव्यामध्ये दिलेली होती. तर अशा प्रकारे त्यांचा नातू आला. नातू आल्यानंतर जेव्हा त्यांनी ते घरात छापलेलं पॅम्पलेट बघितलं तर तिथे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो होता छोटासा छापलेला आणि गुरुमाऊलींचा होता. आणि नंतर मग आजोबा विचारतात, तर तू कुठे होता एवढे दिवस आणि कसा आला घरी? तेव्हा त्या मुलाने, नातवाने उत्तर दिलं की आजोबा मी मला जे घरी आणलं ना हेच आजोबा मला सोडायला आले होते म्हणून. तर असा त्यांच्याबरोबर प्रसंग घडलेला होता. हा त्यांचा अनुभव होता त्या आजोबांचा आणि नातूचा, तर खूप सुंदर होता. आणि त्यामुळेच तुम्हाला सांगेल हीच सेवा आजोबांना देण्यात आली होती, गुरुमाऊलींनी दिलेली होती स्वतः. सत्संगमध्ये जे प्रश्न उत्तर होतात ना आपले तिथे, तर दिंडोरी दिंडोरी जे आहे आपलं तिथे देखील आपले प्रश्न उत्तर होत असतात, त्यामध्ये देखील अशा बऱ्याचशा सेवा दिल्या जातात. म्हणून तुम्हाला सांगेल की तुमचे जर प्रश्न असतील, घरातले खूप सेवा केल्या तुम्ही, प्रश्नच सुटत ताई होतच नाही माझं काम करून पण संकल्पयुक्त सेवा केल्या सगळ्या केल्या, तर ही जी सेवा आहे ती नक्कीच करून बघा, तुमचे प्रश्न जे असतात ते मार्गी लागण्यासाठी मदत होईल एवढं सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.